You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. ahmednagar शहरात कोठला राज चेंबर या ठिकाणी सर्वर शेखवर प्राणघातक हल्ला. ahmednagar शहरातील कोठला राज चेंबर येथे सर्वर शेखवर 10 ते 15 जणांनी प्राणघातक हल्ला केलाय. यामध्ये सर्वर शेख गंभीर जखमी झाला असून त्याला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हा हल्ला कशामुळे झाला हे मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.